तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षांना आचारसंहितेचे ग्रहण आणि मित्रांनो बघा, काठावर जे वय असलेले विद्यार्थी आहेत त्यांना फटका बसणार आहे. जूनमध्ये काय स्पर्धा परीक्षेचे नियोजन होणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल आपल्या चॅनलवर. ठीक आहे, त्यामुळे बघा आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. प्रशासकीय सेवेत जाण्यासाठी लाखो युवक युवती परीक्षेची तयारी करत आहेत. कोरोना पश्चात आता कुठेतरी परीक्षा निकालाचे कामकाज सुरळीत झाले आहे. मात्र लोकसेवा बघा सॉरी लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजल्याने पुन्हा एकदा आचारसंहितेचे ग्रहण लागले आहे. सर्व स्पर्धा परीक्षांचे वेळापत्रक पुढे ढकलण्याचा गेल्याने त्यांचा दुष्परिणाम होत आहे. बघा काय होत आहे तर असून वयोमर्यादेच्या काठावरील परीक्षार्थींना याचा फटका बसत आहे. लोकसभा निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या आहेत. त्यापैकी बघा अठ्ठावीस एप्रिल रोजी होणारी महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दिनांक एकोणतीस मे रोजी सॉरी एकोणावीस मे रोजी होणाऱ्या समाज कल्याण अधिकारी गट ब व इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब या परीक्षांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर यू पी एस सी मार्फत होणाऱ्या परीक्षा देखील पुढे गेल्या आहेत. या परीक्षांच्या सुधारित तारखा यथावकाश जाहीर होणार आहेत. कोरोना काळात दोन वर्ष परीक्षा थांबल्याने अनेकांची संधी हुकली आहे. आताही परीक्षा पुढे गेल्याने परीक्षार्थींच्या अभ्यासाचे वेळापत्रक कोलमडणार आहे. त्याचबरोबर परीक्षार्थींसाठी ठराविक संधी व वयो वयाची मर्यादा असते. वय वाढत गेल्याने जे विद्यार्थी परीक्षेच्या उंबरठ्यावर आहेत अशांना परीक्षा पुढे गेल्याने फटका बसणार आहे. प्रशासकीय सेवेची रुच युवा वर्गात वाढल्याने लाखो विद्यार्थी पुणे, मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये तळ ठोकून आहेत. त्यामुळे या स्पर्धे परीक्षांमध्ये गुणवत्तेत चुरस वाढली आहे. महामारी, पेपरफुटी, निवडणुका अशा कारणांनी पुढे ढकलल्या जात आहेत, परीक्षा पुढे ढकलल्या जात आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या यात यशात आणि वयाचा अडसर निर्माण होत आहे होत आहे. तर बघा मित्रांनो, याच्यात मी सांगतो तुम्हाला आता, तर आरक्षण व स्टेमुळे रस्सीखेच होत आहे. तर बघा, महाराष्ट्र लोकसेवा व केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या वतीने विविध राज्य विविध राज्य तसेच केंद्रातील प्रशासकीय पदांसाठी परीक्षा घेण्यात येत आहेत. मात्र मागील काही वर्षापासून मराठा आरक्षण मुद्दा गाजत आहे. राज्याने दिलेले आरक्षण सर्वोच्च न्यायालयात न टिकल्याने आरक्षणावर नोकरीत रुजू झालेल्या उमेदवार पुन्हा एकदा टांगती तलवार आहे. कारण बघा, काही परीक्षांच्या निकालावर स्टे आल्याने संबंधित उमेदवारांना नियुक्त्या मिळालेल्या नाहीत. रात्री दिवस अभ्यास करून कठोर मेहनत घेऊन घेणाऱ्या तरुणांच्या जीवनात स्थिरावण्यासाठी रस्सीखेच सुरू आहे. बघा मित्रांनो, याच्यात शासनाने बघा सरळ सेवा भरतीमध्ये पोलीस भरती ज्या बी काही भरती येत असतात महाराष्ट्र शासनाच्या, त्यामध्ये ज्या वय मुलांची वयोमर्यादा संपलेली आहे किंवा संपण्यात आलेली आहे त्यांना एक एक तरी शेवटचा चान्स द्यावा अशी विद्यार्थ्यांची पण मागणी आणि वयोमर्यादा ओलांडली आहे. आता आचारसंहिता लागलेली आहे, तुमची जी वयोमर्यादा ते संपलेली आहे. बहु बहुतेक विद्यार्थ्यांचे नुकसान यामध्ये होत आहे. तर शासनाने यावर काहीतरी लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि वयोमर्यादेमध्ये त्यांना सूट द्यावी अशी मागणी विद्यार्थी करत आहे. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.